आज आपण अपूर्णांकांची तुलना कशी करायची ते शिकणार आहोत. इथे मी काही चित्र काढलेली आहेत. एक अंश छेद चार म्हणजेच पाव भाग, एक अंश छेद दोन म्हणजे अर्धा भाग, तीन अंश छेद चार म्हणजे पाऊण भाग आणि एक पूर्ण. यामध्ये सगळ्यात लहान आणि मोठा भाग आपण ठरवणार आहोत. पाव आणि अर्ध्या भागामध्ये अर्धा भाग मोठा, अर्ध्या भागापेक्षा पाऊण भाग मोठा आणि पाऊण भागापेक्षा पूर्ण भाग मोठा. आता पुढील आकृत्या बघा. पहिली आकृती एक अंश छेद सहा हा अपूर्णांक दर्शवते. त्या पुढील आकृती एक अंश छेद पाच हा अपूर्णांक दर्शवते. नंतरची आकृती एक अंश छेद चार हा अपूर्णांक दर्शवते. त्यानंतरची आकृती एक अंश छेद तीन हा अपूर्णांक दर्शवते आणि सर्वात शेवटची आकृती एक अंश छेद दोन हा अपूर्णांक दर्शवते. पहिल्या आकृतीचा कमी भाग रंगवलेला आहे म्हणून तो अपूर्णांक लहान आणि शेवटच्या आकृतीचा जास्त भाग रंगवलेला आहे म्हणून तो अपूर्णांक मोठा. एक अंश छेद सहापेक्षा एक अंश छेद पाच मोठे, त्यापेक्षा एक अंश छेद चार मोठे, त्यापेक्षा एक अंश छेद तीन मोठे आणि त्यापेक्षा एक अंश छेद दोन मोठे. यावरूनच जेव्हा दिलेल्या अपूर्णांकांचे अंश समान असतात त्यावेळी ज्याचा छेद लहान असतो तो अपूर्णांक मोठा. आता पुढील आकृत्या बघा. पहिली आकृती दोन अंश छेद सहा हा अपूर्णांक दर्शवते. दुसरी आकृती तीन अंश छेद सहा हा अपूर्णांक दर्शवते आणि तिसरी आकृती चार अंश छेद सहा हा अपूर्णांक दर्शवते. या तीनही अपूर्णांकांमध्ये पहिल्या आकृतीचा भाग कमी रंगवलेला आहे म्हणून तो अपूर्णांक लहान आणि शेवटच्या आकृतीचा भाग जास्त रंगवलेला आहे तो अपूर्णांक मोठा. म्हणजे दोन अंश छेद सहापेक्षा तीन अंश छेद सहा मोठे, त्यापेक्षा चार अंश छेद सहा मोठे. यावरून जेव्हा छेद समान असतात तेव्हा ज्याचा अंश मोठा.